बीडमधील आरोपी वाल्मिक कराडच्या संपत्तीवर टाच येण्याची शक्यता आहे. वाल्मिकची सगळी संपत्ती जप्त करण्यासंदर्भात एसआयटीचा कोर्टात अर्ज गेलेला आहे. वाल्मिक कराड फरार असतानाच एसआयटीनं कोर्टात अर्ज केला होता. वाल्मिक कराडची 100 पेक्षा अधिक बँक खाती असल्याचं सुद्धा या दरम्यान उघड झालं होतं. बीड खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सध्या अटकेत आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. उदय, काय या सगळ्या संदर्भात नेमकं घडू शकतं? सगळ्याच संपत्तीवर टाच आणण्यासाठीचा अर्ज आता एसआयटी कडून गेला असं समजतंय.
नक्कीच आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणादरम्यान तसेच खंडणीचा ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यानंतर काही आरोपी फरार होते तर काही अटकेत होते. फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याबाबतचे आदेश गृह मंत्रालयाने दिले होते. त्यानुसार कारवाई देखील करण्यात आली होती. 100हून अधिक बँक खाते सील करण्यात आले होते. तसेच इतर जी संपत्ती आहे त्याची देखील माहिती घेण्यात आली होती. आता ही जी संपत्ती आहे याचा स्रोत कुठला आहे, ती कशा कशा पद्धतीने कमावली गेलेली आहे याबाबतची अर्ज जो आहे तो न्यायालयाकडे दाखल करण्यात आला आहे एसआयटी कडून आणि ही संपत्ती जप्त करण्याबाबत देखील परवानगी मागितलेली आहे. न्यायालयाने अद्याप यावर परवानगी दिलेली नाही, परंतु त्यानुसार कारवाई जर झाली तर वाल्मिक कराडसह इतर जे आरोपी आहेत फरार किंवा जे फरार होते तर त्यांच्या देखील संपत्ती जप्त होण्याबाबत कारवाई होऊ शकते.
जी निश्चित. उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.